महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांचे एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वेतनासाठी करावे लागणार हे काम वित्त विभाग मार्फत जी आर निर्गमित. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. दुसरी अपडेट आहे शालेय शिक्षण मंत्र्यांचा महत्त्वपूर्ण निर्णय, पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन देयक अदा करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे सेवार्थ प्रणालीमध्ये विदा डाटा अद्ययावत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. वित्त विभागाच्या दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार नमूद केले आहे की राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन अदा करण्यापूर्वी राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीमध्ये विदा सर्वसमावेशक तसेच अद्ययावत करणे आवश्यक असल्याने ह्यामध्ये पुढील सात बाबी अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अद्ययावत करावयाच्या सात बाबी: कर्मचाऱ्यांचे मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता, पिनकोड. वरील सात बाबी सेवार्थ प्रणालीमध्ये अपडेट करण्याचे निर्देश वरील शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहेत. याकरिता सेवार्थ प्रणालीमध्ये तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे ज्या आहरण संवितरण अधिकारी कार्यालयातील कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची सदर माहिती अपूर्ण अस असेल अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची सदर माहिती अपडेट करून घेणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. दुसरे अपडेट आहे शिक्षण मंत्र्याची महत्त्वपूर्ण घोषणा. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मोठी घोषणा. आता शिक्षकांना तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, कामाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शिक्षक म्हणून सेवा बजावत असेल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची ठरणार आहे. कारण की राज्याचे शि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिक्षकांसाठी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. भुसे यांनी शिक्षकांना एक नवीन ड्रेस कोड लागू क केला जाणार असल्याची मोठी ब घोषणा केली आहे. ते नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याच्या अजंग येथील शाळेत आले असता त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे. खरे तर अजंग येथील शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका एकाच युनिफॉर्ममध्ये म्हणजे ड्रेस कोडमध्ये होते. दादा भुसे यांनी पहिली गोष्ट आणि त्यांना ह्या शिक्षकांचे विशेष कौतुक वाटले. यामुळे मंत्री महोदयांनी ह्या शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. यावेळी त्यांनी शाळेचे शाळेतील शिक्षकांचे आणि स्टाफचे अभिनंदन केले. एवढेच नाही तर अजंग शाळेतील शिक्षकांचा आदर्श घेत राज्यभरातील शिक्षकांसाठी सारखाच राज्यव्यापी ड्रेस कोड लागू केला जाईल अशी मोठी घोषणा देखील यावेळी दादा भुसे यांनी केली. खरे तर एकीकडे शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांच्या निधीला कात्री लावली जात आहे. लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजनेमुळे राज्य शासनाच्या तिजोरीवर मोठा ताण आला असल्याने अनेक योजनांच्या अंमलबजावणीत अडचणी निर्माण होत आहे. तर दुसरीकडे शिक्षकांसाठी आता एक नवीन ड्रेस कोड लागू केला जाणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील शालेय शिक्षकांना नवा ड्रेस कोड लागू केला जाणार आहे. दादा भुसे यांनी अजंग येथील शाळेला भेट दिली आणि ह्यावेळी ह्यासोबत सुतोवाच केले. महत्त्वाची बाब म्हणजे भू मंत्री भुसे यांनी शिक्षकांच्या ड्रेस कोडसाठी शालेय निधी उपलब्ध करून दिला जाणार असल्याची मोठी घोषणासुद्धा यावेळी केली आहे. यामुळे आता आगामी काळात शालेय शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात फडणवीस सरकारकडून नेमका काय निर्णय घेतला जातो, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या पुढाकारातून खरंच राज्यातील शालेय शिक्षकांना नवीन ड्रेस कोड लागू होणार का हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे. पण जर समजा सरकारने याबाबतचा निर्णय घेतला आणि ह्यासाठी शासन निधी उपलब्ध करून देण्यात आला तर नक्कीच शिक्षकांसाठी एक हा एक मोठा मोठा निर्णय राहणार आहे. यामुळे आता आगामी काळात शालेय शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात फडणवीस सरकारकडून नेमका काय निर्णय घेतला जातो, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या पुढाकारातून खरंच शा राज्यातील शालेय शिक्षकांना नवीन ड्रेस कोड लागू होणार का हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे. पण जर समजा सरकारने याबाबतचा निर्णय घेतला आणि यासाठी शासन निधी उपलब्ध करून देण्यात आला तर नक्कीच शिक्षकांसाठी एक मोठा निर्णय राहणार आहे.